नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, महिलांसाठी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्या महिला ज्यांचं D.Ed, B.Ed, TET, CTET, graduation, post graduation झालं असेल, अशा सगळ्या महिलांनी हा व्हिडिओ बघा. तुम्ही जरी आता गृहिणी असाल, तुम्ही जरी एखादा जॉब करत असाल तरी सुद्धा तुम्हाला आता वेळ काढून शिक्षक होण्याची संधी आहे. आता वेळ काढून हा शब्द मी मुद्दाम वापरला आहे, कारण घरी बसून तुमच्या हवे त्या वेळेमध्ये तुम्ही अभ्यास करून येणाऱ्या ह्या एक्झामला जर सामोर गेलात आणि चांगले मार्क पडले तर तुम्हाला शिक्षक बनण्याची संधी आहे. काही महिलांना जर पुष्कळ वेळ असेल, घरकाम असेल, गृहिणी म्हणून काम करताय, घरातली जबाबदारी आहे, ती जबाबदारी सांभाळून सुद्धा तुम्ही या एक्झामला टॅकल करू शकता. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तुम्ही जर या ठिकाणी पात्र असाल तर नक्की तयारीला लागा. बघा, यामध्ये आपण बघणार की या शिक्षक भरतीची जी एक्झाम होणार आहे, TAIT परीक्षा 2025ला तिसरी परीक्षा आहे, तिसरी शिक्षक भरती होणार आहे. पात्रता काय, शिक्षक भरतीची प्रोसेस काय असते, परीक्षा पॅटर्न काय आणि कधी असेल परीक्षा, याबाबत ऑथेंटिकेट माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. काही परिपत्रकं सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तिकडे जाण्यापूर्वी या एक्झामची तयारी करत असताना ignite academy तुम्हाला गुरु 6.0 ची बॅच आम्ही आत्ता जस्ट लॉन्च केली, जी बॅच स्टार्ट होणार आहे 25 मार्च 2025ला. ह्या बॅचमध्ये तुम्हाला सगळे विषय प्रॉपर शिकवले जाणार आहे, प्रत्येक विषयाचं वेटेज लक्षात घेऊन शिकवलं जाणार आहे. इथे बघा, लक्षात घ्या, तुम्हाला सोशल मीडियाला बुद्धिमत्ता हा टॉपिकच मोठ्या प्रमाणात शिकवला जातो. लक्षात घ्या, बुद्धिमत्ता टॉपिकचं वेटेज किती आहे आणि त्याला किती वेळ दिला पाहिजे. 40% वेटेज बुद्धिमत्ताचं आहे आणि अभियोग्यतेचं 60% वेटेज आहे. सो सगळ्या विषयांना तुम्हाला समान वेटेज द्यावं लागणार आहे, कारण तुम्हाला 200 पैकी इथे मॅक्सिमम 140-150 मार्क पाडता आले पाहिजे. का? कारण येणाऱ्या एक्झाममध्ये जागा थोड्याशा तुलनेने कमी असणारे 2022च्या अभियोग्यता जी 2022 झाली त्यापेक्षा कमी जागा असण्याची शक्यता आहे. फेज 2ला 10,000 प्लस जागांची आत्ता ॲड आलेली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, इथे अभ्यास करताना प्रॉपर अभ्यास केला, आम्ही सांगतो तितकं जरी केलं, प्रॉपर जरी केलं, कुठेच काहीच करायची गरज नाही, तुम्हाला कुठे काही घ्यायची पण गरज नाही. बस एवढी बॅच अटेंड करायची 50% ऑफमध्ये 2999 प्लस GST मध्ये. यामध्ये ही जी टीम आहे, टीमनी मागच्या वर्षामध्ये 1240 विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली आहे. याची बॅच आमची तुम्ही बघू शकता, काही ठिकाणी बॅच नाही काही नाही तरी पण तुमचे पोस्टर दाखवले जातात आणि आम्ही सिलेक्शन केलेलं आहे. अरे बॅच घेतलीच नाही तुम्ही. सो मार्केटमध्ये असे बरेचसे ॲप, बरेचसे क्लासेस आहेत, त्यामुळे व्यवस्थित तुम्ही चेक करून त्या बॅचेस जॉईन करा, कारण ही टीम तुम्हाला IBPS pattern शिकवणार आहे. ही एक्झाम तुमची ऑनलाईन आहे, IBPS घेणार आहे. सो त्या पॅटर्ननी शिकवणारी टीम आहे आणि याचा अनुभव तुम्हाला जर बघितला तर मागच्या 4-5 वर्षापासून ही टीम यामध्ये काम करते. मागची 2022ची अभियोग्यता धारकची एक्झाम झाली, म्हणजेच TET 2022 झाली दुसरी, त्यामध्ये एवढे विद्यार्थी जवळपास 1240 विद्यार्थ्यांची निवड झाली. ह्या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर रेकॉर्डेड नाही. बऱ्याच ठिकाणी 1857चे लेक्चर तुम्हाला इथे रेकॉर्ड स्वरूपात दिले जातात.
ते काही कामाचे नाही. सो ही लाईव्ह बॅच आहे, सब्जेक्ट तुमचा अपडेटेड असतो की IBPS pattern काय बदललाय बाबा, काय नवीन बदल झाले, ते सगळं ह्या बॅचमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. टेस्ट सिरीज 500 आहेत तुम्हाला, 500 टेस्ट सिरीज ह्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. रेकॉर्ड बॅच आमच्याकडे पण अवेलेबल आहे. याची फी 1999 प्लस GST, 500 रुपये इकडे जास्त आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करतो ही बॅच घ्या, ज्याने तुम्हाला फायदा चांगला होणार आहे. या बॅचवर तुम्हाला टेस्ट सिरीज पण मोफत आहे. तर ज्यांना वाटतं की मला माझा अभ्यास झाला आहे, जमतंय मला, त्यांनी काय लगेच या फ्री टेस्ट करा. ज्यांचा अभ्यास झाला त्यांनी फ्री टेस्ट सिरीज आहे, खाली डिस्क्रिप्शन लिंक दिली आहे, क्लिक करा आणि टेस्ट सिरीज सोडून बघा. तुम्हाला वाटतंय की तुम्हाला जर मार्क्स चांगले पडत असतील, म्हणजे 70-80% मार्क्स तुम्हाला पडत असतील तर वेल अँड गुड, तुमचा अभ्यास खूप चांगला आहे. पण पडत नसतील तर अभ्यास करण्याची गरज आहे आणि अभ्यास करताना असताना मार्गदर्शनाची गरज लागली तर ignite academy तुमच्या बरोबर आहे. सगळे डेमो लेक्चर उद्यापासून चालू होत आहे, एकदा डेमो बघून घ्या, आवडले तर कंटिन्यू करा. आता पुढे जाऊया. तुम्हाला <clears throat> बघा महत्वाचं आहे हे वर्ग आहेत आणि या वर्गासाठी पात्रता आहे. आता तुमच्यापैकी ज्या गृहिणी, ज्या महिला, ज्या मुली इथे पात्र आहेत त्यांनी लक्षात घ्या आणि अभ्यासाला चालू करा. बघा 1 ते 5 तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल, बघा सगळ्यांना टेट मार्फतच तुमचं सिलेक्शन होतं, लक्षात घ्या. पण टेट देण्यासाठी जी पात्रता लागते, 1 ते 5 वर्गाला शिक्षक व्हायचं असेल तुम्ही टेट देऊ शकता, पण टेट कधी देऊ शकता, तुमचं जर डीएड असेल, 12वीला तुम्हाला ओपनला 45, कॅटेगरीला 40% मार्क असेल, TET CT paper 1 qualify असेल तर तुम्ही टेट देऊ शकता. टेटच्या माध्यमातून 1 ते 5 तुम्ही शिक्षक होऊ शकता. 6 ते 8 वर्गासाठी शिक्षक व्हायचं असेल तुम्हाला तर टेट द्यावी लागणार. त्यासाठी डीएड प्लस पदवी 45%, ओपनला 40%, कॅटेगरीला TET सीटीचा पेपर 2 पास असेल तर तुम्ही देऊ शकता टेट आणि टेटच्या माध्यमातून तुम्ही होऊ शकता 6 ते 8 ला शिक्षक. तुम्हाला जर 9वी ते 10वीला शिक्षक व्हायचं असेल तुम्हाला बीएड प्लस पदवी लागतं फक्त, ओपनला 50%, कॅटेगरीला 45%, TET CT लागत नाहीये. हे जरी असेल तुमचं तर तुम्ही टेट देऊ शकता आणि तुम्ही 9 ते 10 शिक्षक होऊ शकता. 11 ते 12 शिक्षक व्हायचं असेल तुम्हाला बीएड प्लस पदवीवर पदवी असेल तर 50%, ओपनला 45%, कॅटेगरीला असेल तर तुम्ही टेट देऊ शकता आणि त्यामार्फत तुम्ही इथे 9 ते 11 ते 12 शिक्षक होऊ शकता. यात अजून एक टाकतो मी तुम्हाला ऍड करून देतो. यांचं बघा, ज्यांचं बीएड प्लस पदवी प्लस 50% ओपन कॅटेगरी 40% असेल आणि यांचं जर CTET आणि TET ह्या दोघांपैकी एक पेपर 2 जर तुम्ही क्वालिफाय असाल तर तुम्ही दोघांना पण पात्र आहे. 6वी ते 8वीचा शिक्षक होऊ शकता, 9वी 10वीचा शिक्षक तुम्ही होऊ शकता. हे जर तुमच्याकडे असेल तर आणि तर हे एवढंच असेल तर तुम्ही 9 ते 10 शिक्षक होऊ शकता टेटच्या माध्यमातून. 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना बघा इथे बीएड तर पदवी आणि 50-60% आहे, तुम्हाला 50-45% आहे, तर हे तुम्ही दोघं ठिकाणी पण इथे पात्र आहे. बघा 9वी 10वीला पण आहे, 11वी 12वीला पण आहे, कारण पदव्युत्तर पदवीच्या आधी पदवी पण येतेच ना, तुम्ही इथे दोन्ही ठिकाणी पात्र आहे. मग ज्या महिला बीएड प्लस पोस्ट ग्रॅज्युएशन असेल त्यांना ह्या दोन्ही वर्गाला म्हणजे 9 ते 10, 11 ते 12 चारही वर्गाचे शिक्षक होऊ शकता. ज्या महिलांचं फक्त बीएड प्लस पदवी असेल त्या फक्त 9 ते 10 आहे. ज्या महिलांचं बीएड प्लस पदवी प्लस याच्यापैकी दुसरा पेपर असेल तर 6 ते 8 ला पण पात्र आहे. सो तुम्ही जिथे पात्र असाल ना त्यासाठी तयारी लागा, तुम्ही शिक्षक होणार आहात 2025 ची टेट देऊन. मग 2025 ची टेट द्यायची तुम्हाला, मग त्यामध्ये समजून घेऊया परीक्षा पद्धत माध्यम काय असणार आहे. रेफरन्स घेतला 2022 ची आता रिसेंटली झालेली जी आहे ना, म्हणजे 2023 मध्ये झाली एक्झाम शिक्षक अभियोग्यता चाचणी. त्यामध्ये जर बघितलं तर परीक्षेचं माध्यम कसं आहे बघा, परीक्षेचं माध्यम तुम्हाला मराठी, इंग्रजी, उर्दू तिन्ही माध्यम आहे. तुम्ही जेव्हा फॉर्म भरायला लागता टेटचा, त्या टेटचा फॉर्म भरत असताना त्यांनी सांगितलं बघा, काय सांगितलं तुम्हाला, परीक्षार्थींनी इंग्रजी मराठी हा पहिलं मीडियम अथवा इंग्रजी उर्दू हे दुसरं, यापैकी एक माध्यम ऑनलाईन अर्ज भरतीवेळी निवडायचा आहे. फॉर्म सुटणार आहे, एप्रिल एंड पर्यंत फॉर्म सुटतील, त्यावेळेस तुम्हाला माहिती देईल आणि तुमची एक्झाम होणार आहे मे जून मध्ये, लक्षात घ्या. त्यानंतर जे विषयाचे लँग्वेजचे पेपर, जसं मराठीचा पेपर मराठीमध्येच आहे, इंग्लिशचा पेपर इंग्लिशमध्येच असणार आहे, हे पण लक्षात घ्या. म्हणजे ही एक्झाम ऑनलाईन आहे, IBPS घेणार आहे. माध्यम तुम्ही मराठी इंग्लिश घेऊ शकता किंवा इंग्लिश उर्दू पण घेऊ शकता. दुसरं, अभ्यासक्रम जर बघितला 200 गुणांची तुमची एक्झाम होणार आहे. कशी होणार आहे बघा, अभियोग्यता 60%, बुद्धिमत्ता 40%. 60% म्हणजे 120 गुण, 120 प्रश्न, 80 प्रश्न 80 गुणांसाठी, 200 प्रश्न 200 मार्कांसाठी 120 मिनिटांमध्ये तुम्हाला एक्झाम द्यायची आहे, ऑनलाईन स्वरूपात द्यायची आहे. लक्षात घ्या, फक्त बुद्धिमत्ता एकमेव हा घटक करून 80 मार्कावर तुमचं सिलेक्शन होणार नाही. सगळे विषय महत्वाचे आहे, मराठी पण आहे, इंग्लिश पण आहे, त्यानंतर तुम्हाला पेडॉलॉजी पण आहे, हे पण विषय करावे लागणार ना तुम्हाला, त्याचं पण वेटेज यामध्ये आहे ना, सो ते करावं लागणार. मानसशास्त्र पण आहे, लक्षात घ्या. सो ह्या विषयांसाठी तुम्हाला अभ्यास करायचा आणि त्यासाठी ignite academy ची टीम अवेलेबल आहे. अभ्यासक्रम काय असणार आहे तर 1 ते 12 सर्वांना पेपर आणि अभ्यासक्रम वेगळा असेल का? नाही, सारखाच असणार आहे, एकच परीक्षा आहे. 1 ते 12च्या वर्गाला तुम्हाला जर टीचर व्हायचं असेल ना तर एकच एक्झाम, ज्याला आपण टेट म्हणतो, आणि आता एक जी एक्झाम आहे ती टेट 2025 ची तिसरी टेट असणार आहे, ज्याच्या माध्यमातून शिक्षक तुम्ही होऊ शकणार आहात. अभ्यासक्रम काय असणार आहे मग अभ्यासक्रम थोडक्यात बघा, 2022चा रेफरन्स घेतलाय. अभियोग्यता यामध्ये तुम्हाला बघा गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, म्हणजे गणित हा विषय तुम्हाला इथे असणार अभियोग्यतामध्ये. भाषिक क्षमता इंग्रजीचा आहे, भाषिक क्षमता मराठी पण असणार आहे. अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व इत्यादी उपघटक यामध्ये असणार आहे. 120 प्रश्न 120 मार्काला आहे. आणि बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला आकलन, वर्गीकरण, समसंबंध, श्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी हे प्रश्न असणार तुमचा, हा 80 मार्कांचा असणार आहे. बघा या प्रत्येक विषयानुसार उद्यापासून आमचे डेमो लेक्चर चालू होत आहे युट्यूबवरती. ते डेमोमध्ये तुम्हाला प्रत्येक शिक्षक त्यांचा सब्जेक्टची स्ट्रॅटेजी सांगणार आहे की या मराठी विषयाला कशी स्ट्रॅटेजी अवलंबायची, IBPS मराठीमध्ये कोणते घटक महत्वाचे, कोणत्या घटकावर IBPS प्रश्न विचारतं, काय लेवलपर्यंत प्रश्न आहे, सिम्पल फॉर्मॅट कसा आहे, मॉडरेट कसा आहे, डिफिकल्ट कसा आहे, ह्या सगळ्यांची उत्तरं आमची टीम तुम्हाला देणार आहे. उद्यापासून डेमो येतो, डेमो बघायला विसरू नका. ते डेमो बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला बेल आयकॉन क्लिक करा, तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. ओके, त्यानंतर परीक्षा कालावधी मी तुम्हाला आत्ता सांगितलं 2 तासांचा 120 मिनिटांमध्ये 200 प्रश्न तुम्हाला सोडवायचे. खूप जबरदस्त तयारी करावी लागेल, कारण 120 मिनिटामध्ये तुम्हाला 200 प्रश्न सोडवायचे, 200 क्वेश्चन म्हणजे तुम्हाला खूप चांगली तयारी करावी लागेल, कारण वेळ कमी आहे. 120 मिनिटं म्हणजे एका प्रश्नाला सोडवायचं जरी म्हटलं साधारणतः 20 भागिले 12 केलं म्हणजे तुम्हाला साधारणतः वेळ मिळतो 36-40 सेकंदापर्यंत. एवढ्या कमी वेळेत तुम्हाला सोडवायचं असेल तर प्रॅक्टिस भरपूर करा. त्यासाठी प्रॅक्टिससाठी 500 टेस्ट सिरीज तुम्हाला ह्या बॅच बरोबर फ्री आहे, बाकी कुठे घ्यायची गरज नाही आहे. आणि ती ऑनलाईन सोडवा तुम्ही, तुम्हाला लगेच अंदाज येईल. आता 16 टेस्ट आम्ही फ्री दिले तुम्हाला, ते एकदा चेक करा तुम्हाला जमतं का. किंवा काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की मी चेक करते एकदा काय बस मला जमेल का, एकदा चेक करा, टेस्ट घेऊन बघा. तुम्हाला वाटतं की सर माझे सगळे प्रश्न ओळखीचे वाटतात, थोडा अभ्यास केला तर होऊन जाईल, तर लगेच कामाला लागा. आणि शिक्षक भरतीमध्ये तुमची तुमच्या जिल्ह्यात सुद्धा निवड होऊ शकते. शिक्षक भरतीमध्ये तुम्हाला झेडपीला पण शिक्षक होऊ शकता, कुठे होऊ शकता ते पण थोडक्यात तुम्हाला दाखवतो बघा. टेटची जाहिरात कधी आणि दिवस किती आणि निवड कुठे आणि कशी होते त्याबद्दलचं उत्तर तुम्हाला मी देतो. बघा, जाहिरात निवड कुठे होते तर निवड बघा स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जसं की झेडपी आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, नगर परिषद आहे, नगरपालिका नगर परिषद आहे, किंवा जेवढ्याही संस्था आहे बघा, जसं की रयत शिक्षण संस्था, शिवाजी विद्याप्रसारक संस्था, ह्या सगळ्या संस्थेमध्ये तुमची निवड होऊ शकते. ओके, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या शहरामध्ये सुद्धा तुमची निवड होऊ शकते. तुम्हाला जर मार्क चांगले पडले टेटला, तुम्ही जर रँकमध्ये असाल तर तुमच्या घराजवळची शाळा, तुमच्या गावातली, तुमच्या कदाचित शहरातली शाळा तुम्हाला मिळू शकते शिक्षक म्हणून. तुमच्या शाळातले जे ज्युनियर स्कूल असेल, 9वी 10वी 11वी 12वीचं असेल, तिथे सुद्धा तुमची संधी तुम्हाला आहे इथे सिलेक्ट होण्याची. आता कशी होणार आहे निवड, तर निवड होताना ह्या टेटच्या मार्कांवरतीच तुमची निवड होणार आहे. ह्या 200 पैकी तुम्हाला किती मार्क पडतात ना, जेवढा चांगले मार्क पडेल, जेवढा चांगला रँक असेल तुमचा, तेवढी तुमची प्राधान्यक्रमानुसार तुमची निवड होणार आहे. ती निवड कशी पुढे मी सांगतो तुम्हाला. जाहिरात कधी येणार, दिवस किती, ते पण मी तुम्हाला सांगतो बघा. आता जाहिरात कधी येणार आहे तर जाहिरातीबाबत आजच नोटिफिकेशन आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडे नोटिफिकेशन आहे. नोटिफिकेशन डेट बघा तुम्ही, आजचीच डेट आहे 21/3/2025 आहे. ओके, अनुराधा डोक आयुक्त यांनी दिलेले हे सहीनिशी आहे. यात काय सांगितलं आहे, सर्व स्थानिक स्वराज्य संस्था खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे, संगणकीय प्रणाली म्हणजे काय, तुमची एक्झाम ऑनलाईन होणार आहे. शिक्षक भरती करता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन माहे मे आणि जून, म्हणजे तुमची एक्झाम होणार आहे मे किंवा जून 2025 मध्ये. आता जर विचार केला तर तुमच्याकडे किती दिवस शिल्लक आहे, आता मी जर विचार केला मे एंडला होण्याचे चान्सेस आहे, जूनच्या पहिल्या आठवड्यात होण्याचे चान्सेस आहे. आता साधारणतः 3 महिने तुमच्याकडे आहे, जास्तीत जास्त 3 महिने, कमीत कमी तुमच्याकडे 75 दिवस तुमच्याकडे आता आहे. आणि ह्या दिवसांमध्ये तुमचा अभ्यास खूप चांगला होऊ शकतो. फक्त लक्षात घ्या, सेल्फ स्टडी कराल तर तुम्हाला योग्य डिरेक्शन कदाचित मिळणार नाही. तुम्ही जर कुठे बॅच केली असेल, तुमचा अभ्यास चांगला असेल, सेल्फ स्टडी चांगला करतात, तरी पण योग्य डिरेक्शन पाहिजे असेल तर मी तुम्हाला सजेशन करतो, कारण हा अनुभव आहे आमचा. 1000 प्लस विद्यार्थ्यांची आम्ही मागच्या वर्षात निवड केली आहे. सो या आमच्या सांगण्यानुसार तुम्ही जर अभ्यास केला तर हा अभ्यास सहज सोपा सुंदर होऊन जाईल आणि तुमचं सिलेक्शन पहिल्याच अटेम्प्टमध्ये होऊन जाईल. सो माझं सजेशन तुम्हाला राहील की तुम्ही सेल्फ स्टडी करताय, नो डाऊट करत असाल तर वेल अँड गुडच आहे, टेस्ट सिरीज ॲटलिस्ट लावाच तुम्ही. दुसरं सांगू तुम्हाला, टेस्ट सिरीज लावणारच असाल तर बॅच घ्याल तर याचा फायदा नक्की तुम्हाला होईल. प्रत्येक विषयाची सेपरेट फॅकल्टी आहे, प्रत्येक विषय प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने IBPS ला न्याय देण्यासारखा शिकवतो. तुम्ही अमोल गाडेकर सरांचं नाव ऐकलं असेल, करंटचं लेक्चर जबरदस्त घेतात, त्यांच्यासारखे फॅकल्टी तुम्हाला मिळणार नाहीये. योगेश बोबडे सर मॅथ तुम्हाला शिकवतात, किरण पाटील सर बुद्धिमत्ता शिकवतात, कृष्णा पाटील सर तुम्हाला बुद्धिमत्ता शिकवताय, बाळासाहेब बोडके सर इंग्लिश शिकवताय, विजय शेळके सर तुम्हाला मराठी शिकवताय. ही सगळी टीम जबरदस्त आहे. बाळकृष्ण ढाके सर सुद्धा तुम्हाला इथे शिकवणार आहे मानसशास्त्र. ही सगळी टीम जबरदस्त आहे. मेंटॉरिंग तुम्हाला करणार आहे, मी स्वतः इथे असणार आहे. सो काळजी करू नका, तुम्हाला प्रॉपर सगळ्या गोष्टी IBPS पॅटर्नच मिळणार आहे. आम्ही सांगू त्याबद्दल अभ्यास करा, तुमचे मार्क्स 100% 150च्या पुढे जाणार म्हणजे जाणार. कदाचित महाराष्ट्रातला हायेस्ट पण आमचा जाऊ शकतो. आमचा प्रयत्न आहे की यावर्षी 5000 प्लस विद्यार्थ्यांची निवड आम्हाला करायचीच आहे. सो तुम्ही आम्ही सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा. ही एक्झाम बघा, 75 दिवसांचे नियोजन आहे, यामध्ये ही बॅच पण आम्ही लॉन्च केली आहे. पुढे त्यांनी काय सांगितलंय, उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना तुम्हाला ह्या वेबसाईटला मिळणार आहे असं त्यांनी माहिती दिली. आता परीक्षा कधी होणार तुम्हाला कळलं, आज काय डेट तुम्हाला कळलं, एप्रिल एंडला नोटिफिकेशन येऊन जाईल. आता पुढे बघूया आपण की निवड पद्धत कशी होणार आहे. 7 मुद्दे बघा, त्यांचं जे परिपत्रक आहे ह्या परिपत्रकाच्या आधारे तुम्हाला सांगतो तुमची निवड पुढे कशी होणार आहे. तर बघा, त्यामध्ये पहिला आणि महत्वाचा मुद्दा आहे टेटचे मार्क, तुमचा रँक आणि हे वाढवण्यासाठीच तुम्हाला मी सांगतोय की कुठेतरी मार्गदर्शनाची गरज असेल तर नक्की घ्या. जास्त फी नाहीये, 2499, 2500 प्लस GST तुम्हाला लागणार आहे, त्यामुळे सगळंच अवेलेबल असणार आहे. दुसरं, तुमची कास्ट कोणती आहे त्यानुसार सिलेक्शन, तुमचं समांतर आरक्षण यंत्र महिला आहे, अपंग आहे, सैनिक आहे, खेळाडू आहे, त्यानुसार आहे. विषय तुमचा कोणता आहे पदवीला, म्हणजे तुमचा मराठी आहे, इंग्लिश आहे की मॅथ आहे, रिझनिंग आहे, सायन्स आहे, त्याच्यावरती आहे. शैक्षणिक पात्रता तुमची काय, D.Ed आहे, B.Ed आहे, पदवी आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन त्यानुसार आहे. व्यावसायिक पात्रता म्हणजे तुमचं काय म्हणजे आपण इथं शैक्षणिक पात्रता म्हणजे 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे. इथे शैक्षणिक पात्रता म्हणजे D.Ed आणि B.Ed आहे. आणि प्राधान्यक्रम तुम्ही जेव्हा देणार आहात, जेव्हा तुम्हाला टेटचे किती मार्क पडले त्यानुसार तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचा आहे की मला नाशिकमधली पहिली शाळा पाहिजे, मला नगरची पहिली शाळा पाहिजे, मला संभाजीनगरची पाहिजे, तुम्ही प्राधान्यक्रम देणार, त्यानुसार तुमची निवड होणार आहे. सो अशा पद्धतीने हे 7 मुद्द्याच्या आधार तुमची निवड होणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, ही बॅच तुम्हाला नक्कीच फायदा देणार आहे. ही बॅच नवीन बॅच आहे, 25 मार्च पासून चालू होते. गुरु 6.0 ची बॅच आहे, 50% ऑफ मध्ये 2499 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. ह्या बॅच मध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज मोफत आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला इथे शिकवणार आहे. काही शंका असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरला तुम्ही कॉल करू शकता. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला अजून एक सांगतो की टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला फक्त 299 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. आपल्या बॅचच्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज घ्यायची गरज नाही, तुम्हाला हे सगळ्या टेस्ट सिरीज बघा, English, Marathi, math, pedagogy, GK 60-60 test आहे आणि रिझनिंगच्या 100 टेस्ट आहे, टॉपिक वाईज 40 400, फुल लेंथ 100 अशा टेस्ट 500 टेस्ट आहे. आणि या सगळ्या टेस्ट बायलिंग्युअल आहे, मराठी प्लस इंग्लिश आहे. ज्यांना वाटते आहे की नाही तुम्ही एकदा जाऊन चेक करा, बायलिंग्युअल टेस्ट आहे. 2400 प्रश्नांचा महासराव या टेस्ट मध्ये होणार आहे. बॅचच्या विद्यार्थ्यांना मोफत आहे, बाहेरच्या विद्यार्थ्यांना 299 प्लस GST आहे. आणि आता नवीनच लॉन्च झालं कृष्णा पाटील सरांचं पुस्तक 40% ऑफमध्ये 417 रुपयामध्ये अवेलेबल. आपल्या ॲपद्वारे तुम्ही परचेस करा, तुम्हाला ही ऑफर मिळणार आहे. किंवा तुम्ही ऑनलाईन पण परचेस करू शकता, शहरच्या बुक स्टॉलला पण परचेस करू शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला डायरेक्टली बॅच जॉईन करायचं असेल तर ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर 888825 117 ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.